खालापूर तालुक्यात खोपोली, खालापूर, ढेकू, पाताळगंगा आदी परिसर औद्योगिकरणाने वसले असून याशिवाय इतर ग्रामीण भागात सुद्धा दिवसेंदिवस औद्योगिकीकरण झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक, रस्ता सुरक्षा आणि रहदारी याबाबत प्रश्न निर्माण होत आहेत. यामध्ये जड अवजड वाहने आणि स्थानिक नागरिकांची वाहतूक पाहता रस्ता मात्र अरुंद पडत असल्याचे दिसून येत आहे. परिणामी वाहतुकीदरम्यान अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सावरोली ते इसांबे फाटा, ढेकू ते आतकरगाव, इसांबे ते लोहप, लोहप ते पाताळगंगा या ग्रामीण परिसरात अनेक मोठे कारखाने उभारले असून परिसरातून होणारी अवजड वाहनांची वाहतूक नागरिकांच्या डोकेदुखीचे कारण ठरत आहे. आधीच येथील रस्ते अरुंद आणि त्यावर अवजड वाहनांच्या चालकांची बेदरकारपणे आणि अनियंत्रित वाहतूक यामुळे येथील स्थानिक नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खालापूर तालुक्यातच रसायनी हे नावाजलेले औद्योगिक परिसर आहे. या परिसरातील रिलायन्स, बॉम्बे डाईंग, सिप्ला यांसारख्या नावाजलेल्या मोठमोठ्या जबाबदार कंपन्या या ठिकाणी वाहतूक अडचणीस कारणीभूत ठरत आहे. रहदारीचा मुख्य रस्ता अडवत मोठ्या प्रमाणात अवैध प्रकारची वाहतूक पार्किंग करून ते स्वतःचा बेजबाबदारपणा सिद्ध करत आहेत. या सर्व परिस्थितीसाठी त्यांना वाहतूक नियंत्रण विभागाचे वरदहस्त असल्याचे प्रवासी नागरिकांनी मत व्यक्त केले आहे. त्यामुळे भविष्यात कुठलीही अपघातजन्य स्थिती निर्माण झाल्यास अथवा जीवितहानी घडल्यास कोण जबाबदार हा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. औद्योगिक परिसरात ठिकठिकाणी वाहनतळ उपलब्ध असून सुद्धा बिनधास्तपणे शेकडो वाहने मुख्य रस्त्यालगत उभी करून अपघाती क्षेत्र निर्माण करणारे कंपनी व्यवस्थापन आणि कर्मचारीच आपत्कालीन परिस्थितीच्या नियंत्रणावेळी जबाबदार असतील अशी सूचना MIDC प्रशासनाने करणे गरजेचे आहे. नुकत्याच देशभरात राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा केला. त्यानिमित्ताने तरी उद्योग समूह आणि सुरक्षा अधिकारी यांनी आपली जबाबदारी विसरता कामा नये. सम्राट मराठी लाईव्हसाठी राहुल जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.